ना.
असं की तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी आता प्रचार करणार नाही, नाराजी जाहीर झाली होतीच ना तुमची.
नाही, मी कंटाळलो होतो, कारण ज्या पद्धतीने नवीन आलेले लोक असं समजून जात होते की त्यांनाच सगळं माहिती आहे आणि आम्ही सगळे काही त्यांचा काही उपयोग नाही, अशा लोकांना आला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्लीलाच हुडा साहेबांना पाठवून उत्तर दिलेलं आहे. आणि हे सगळे उमेदवार जे आम्ही निवडून आणू निवडणूक असताना मतदारांसमोर ठेवू शकलो, युवक कार्यकर्ते गणेश यादव,
तुम्हाला असंच वाटतं की तुमच्यासारखे जे अनुभवी माणूस आहे, ज्याला मुंबई माहिती आहे, महाराष्ट्रात राजकारण माहिती आहे, तुम्ही राष्ट्रीय स्तरावर देखील आहात, CWC तुम्ही मेंबर आहात, अशा सिनियर लोकांची जे जे मत आहे, जो अनुभव आहे, त्याचा वापर अधिक करून घ्यायला हवा होता, त्यामुळे हे वाट टळली असते.
नक्कीच आमचं म्हणणं तेच होतं, सगळ्यांना विचारा, सगळ्यांना विचारात घेऊन जर कन्सल्टेशन व्यवस्थित झालं असतं, मॅनिफेस्टो रिलीज, मॅनिफेस्टोमध्ये काय आणताय तुम्ही एवढं विचारणं चुकीचं आहे का? मग तुम्ही वर्तमानपत्राला लीक करणार. माझं कुठे स्टेटमेंट तुम्हाला आलं होतं? प्रेस रिलीज आलं होतं कुठल्याही मुद्द्यावर? पण वर्तमानपत्रामध्ये यायचं. गुरुदास कामतांनी हा प्रश्न उचललेला आहे की सगळ्यांना एकत्र बसून चर्चा करा, काय चूक आहे त्याच्यामध्ये, वचननाम्यामध्ये काय आणतायत याचा खुलासा करा किंवा आमची मतं घ्या, काय चुकलेलं आहे याच्यामध्ये.
तुम्ही एकीकडे म्हणताय की मी पक्षासाठी काम करतोय, पण संजय निरुपम म्हणतात की जो वाद झाला, जी चर्चा होती त्याच्याबद्दल मी 21 तारखेनंतर बोलेन, पण म्हणजे वाद मिटला नाही असंच मानायचं का?
मलाही भरपूर बोलण्यासाठी 21 तारखेनंतर आहे. मी जे आज बोललोय तुम्हाला मोजकं बोललेलो आहे.
म्हणजे खूप काही बदल होणं अपेक्षित आहे
बदल कशामध्ये? बराच बदल होणार आहे 21 तारखेच्या नंतर.
कार्यशैलीबद्दल संजय निरुपमांच्या विशेषतः.
आता कोणाच्या कार्यशैलीबद्दल बदल होईल ते 21च्या नंतरच कळेल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, ibnlokmat, Mumbai.